पितृपक्षामध्ये तांदळाच्या खीरीला विशेष महत्त्व आहे नाही का? तीच तांदळाची खीर आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, जी की खाण्यासाठी अगदी बासुंदी किंवा रबडी या टेक्स्चरची, या चवीची मिळेल तुम्हाला आणि अगदी इन्स्टंट आपण कुकरमध्ये बनवणार आहोत ही खीर. त्यासाठी इथं मी 1/4 कप म्हणजेच पाव कप तांदूळ घेतलेला आहे. हा बासमती तांदूळ घेतलेला आहे मी. तुम्ही कोणताही सुवासिक तांदूळ घ्या, आंबेमोहर, इंद्रायणी. तो धुवून घेतला मी स्वच्छ आणि पाणी घालून भिजत ठेवला आहे. त्यातला 1 चमचा तांदूळ मी एका वाटीत घेतलेला आहे. त्यात एक 2-3 बदाम आणि 2-3 काजू टाकून गरम पाणी टाकून भिजू घालून ठेवलेलं आहे. हे जे ड्रायफ्रूट्स आहेत त्याचे काप करून घेते मी. 15 मिनिटांनंतर हे जे तांदूळ आपण भिजू घालून ठेवलेले होते हे मिक्सरला वाटून घेत आहे मी. असं रवा बनवायचा त्या तांदळाचा. त्यानंतर कुकरमध्ये चमचाभर तूप गरम केलेलं आहे. त्यामध्ये हे जे ड्रायफ्रूट्सचे काप केलेले आहेत मी ते 1 मिनिटभरासाठी ना आपण या तुपामध्ये परतवून घेऊया. म्हणजे ते क्रीमी अशा खिरीमध्ये ना हे क्रंची ड्रायफ्रूट्स ना खूप छान लागतात चवीला. ते ड्रायफ्रूट्स मी काढून घेतले. त्याच तुपामध्ये आणखीन थोडंसं तूप ॲड केलेलं आहे. त्यामध्ये जो आपण तांदूळ मिक्सरला वाटून घेतला, तांदळाचा रवा बनवलेला आहे, 2 ते 3 मिनिटांसाठी ना थोडासा हलकासा गुलाबी होईपर्यंत आपण हा रवा तांदळाचा रवा ना परतवून घेऊया. म्हणजे अगदी खमंग अशी आपली ना खीर अशी मस्त बनवून तयार होते. त्यामध्ये आता मी अर्धा लिटर दूध टाकत आहे. दूध मी साईसकटच टाकलं आहे, म्हणजे आणखीन क्रीमीनेस येतो आपल्या खिरीला. आता कुकरचं टोपण लावून ना फक्त 2 शिट्ट्या अगदी मंद गॅसवरती करून घेत आहे मी याच्या. तोपर्यंत जे आपण 1 चमचाभर तांदूळ आणि काजू बदाम भिजू घालून ठेवलेले होते ना ते मिक्सरला वाटून घेऊया. गरम पाणी टाकलं होतं आपण हे भिजताना, त्यामुळे बदामाचे साल देखील ना अगदी इझिली निघतात. थोडंसं 1-2 चमचे पाणी टाकूया याच्यामध्ये आणि अगदी फाईन वाटून घेऊया. तुम्ही पाहत आहात अगदी क्रीमी असं फाईन क्रीम तयार झाल्यासारखं झालेलं आहे आपलं ते. इथं 2 शिट्ट्यांमध्ये तुम्ही पाहतात आपली खीर देखील मस्त अशी शिजलेली आहे, पूर्ण दूध आटून घेतलेलं आहे आपल्या खिरीनी. त्यामध्ये ना आता जी आपण ही पेस्ट बनवलेली आहे ती पेस्ट टाकून घेऊया याच्यामध्ये आणि याला पण ना एक 2 ते 3 मिनिट आपण शिजवून घेऊया. मला इथं थोडंसं घट्ट वाटत होतं, त्यामुळे ना आणखीन अर्धा ग्लास दूध मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता पाव कप तांदळासाठी ना मी 0.75 कप साखर घेतलेली आहे इथं, 1/3 कप. त्यामधले 2च चमचे मी साखर उरवलेली आहे, ते मी तुम्हाला पुढं सांगते कशासाठी. ती साखर याच्यामध्ये टाकून 1-2 मिनिटांसाठी साखर विरघळेपर्यंत छान असं शिजवून घेऊया आपण ही खीर. आणि जी 2 चमचे मी साखर शिल्लक ठेवली होती ते एका साईडला एका छोट्याशा भांड्यामध्ये ना गरम करण्यासाठी ठेवत आहे. यामध्ये पाणी वगैरे काही टाकलेलं नाही आहे, तशीच साखर मी गरम करत आहे. साखरेचा आपण वितळून घेणार आहोत पूर्ण. इथं पाहत आहात पूर्ण असा धूर निघत आहे, अशी ब्राऊन झाली ना ही साखर.
आता हे साखरेचं सिरप ना आपण शिजत असलेल्या खिरीवरती टाकायचं आहे. यामुळे ना खूप छान असा फ्लेवर येतो आपल्या खिरीला, अगदीच वेगळा असा बासुंदीसारखा किंवा खवा टाकला की काय अशी चव येते. थोडीशी वेलची पूड टाकले मी, झाकून ठेवले 1 मिनिट गॅस चालू ठेवून. त्यानंतर झाकून ठेवून मी थंड करून घेत आहे इथे या खिरीला. थंड झाल्यानंतर पहा तुम्ही किती म्हणजे असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे याचं, म्हणजे असं वाटत नाही की हे तांदळाचीच खीर आहे, जसं की बासुंदी किंवा रबडी. आणि थंड तर करून खायची खूप छान लागते चवीला. एकदा या पितृपक्षामध्ये नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. आणि ही खीर ना किंवा आदल्यामधल्या वेळेत देखील खाण्यासाठी खूप छान असं डेझर्ट देखील बनवून तयार होते त्याच पद्धतीने. आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुन्हा एकदा अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.